वानवडी परिसरात सर्वांगीण विकासाचं एक अभूतपूर्व मॉडेल करण्यासाठीचा ध्यास घेतलेले आणि सर्वसामान्याच्या हाकेला सतत उपलब्ध असलेले वानवडी परिसरातील एकमेव कार्यकर्ते म्हणजे प्रशांत जगताप. या परिसरातील राहिलेल्या विकास कामाला न्याय मिळवून देण्याकरता ते पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरले. विरोधकांना कोणताही मुद्दा न मिळाल्यानं आता जगताप यांच्यातील उणीवा काढण्यास त्यांना वाव नसल्यानं प्रशांत जगताप यांचा विजयाचा मार्ग सुकर झालाय.
पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वत्र रणधुमाळी मोठ्या उत्साहात सुरू झालेला आहे. प्रचार सर्वत्र उत्साहात होतोय. महिला कार्यकर्ते असोत अनेक उमेदवारांसोबत त्या मोठ्या उत्साहानं प्रचारासाठी ठिकठिकाणी अपार्टमेंट असतील, झोपडपट्टी असेल तिथे जात आहेत. मी आता वानवडी प्रभाग क्रमांक 25 मध्ये आहोत. महापौर प्रशांत जगताप तिसऱ्यांदा या निवडणुकीत ते उतरलेले आहेत, हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांच्याच प्रभागातल्या ज्या महिला आहेत त्या त्यांच्यासोबत प्रचाराला जाणार आहेत. नेमके प्रशांत जगताप त्यांना कसे भावले हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आझादनगरमधली आम्ही राहणारे आहोत. आमच्या आझादनगरमधले सगळे घरं जाणार होते रस्त्यामध्ये, ते त्यांनी वाचवले आणि त्यांनी कोणत्याही कार्यक्रमाला ते यायचं म्हटलं तरी ते धावून आमच्यासाठी येतात, आम्हाला मदत करतात आणि ते घरं वाचवली हेच आमच्यासाठी खूप मोठं हे आहे.
ओके, मला एक सांगा की तुम्ही इतके दिवस प्रशांत जगतापांच्या सोबत आहात, त्यांचे काय असेल, एक व्यक्ती म्हणून ते कशी वाटले?
ते चांगले व्यक्ती म्हणून वाटतात, एकदम एका आम्हाला पाठीच्या भावाच्यासारखे वाटतात. आम्हाला चांगले कधी विचारतात तुमच्या काही अडीअडचणी किंवा काही, आणि आम्ही त्यांच्या प्रचारासाठी खूप सगळे कामं आवरून त्यांचा प्रचार करण्यासाठी खूप आम्ही उत्साह होते त्यांचा. आम्हाला असं वाटतं आता यावं त्यांनी.
एक भावनिक नातं प्रशांत जगतापांचं या महिलांशी आणि इथल्या नागरिकांशी भावनिक नातं निर्माण झालेलं आहे. आणि आता अजूनही काही महिला आहेत, त्यांना काय वाटतं जगतापांच्याबद्दल ते विचारूया. तुम्ही सांगा.
मी शोभा अशोक शिंदे, राहणार वानवडी, गल्ली नंबर 2, शांतीनगर. दादाला मी 30 वर्षापासून ओळखते. दादाचे आणि आमचे संबंध अगदी घरच्यासारखे आहेत, जेणेकरून तो माझा भाचाच मी त्याला मानते. त्याचे पूर्ण वार्डमध्ये आमचं एक नंबर काम आहे. दादा म्हणजे सगळ्यांना अगदी घरच्यासारखा धरतो. दादा म्हणजे दादाच आहे. दादाला कोणीही कंटाळणार, दादाही कोणालाही कंटाळणार नाही. दादाचा सगळ्यांना पाठिंबा आहे. दादा म्हणजे दादाच आहे. दादा कोणालाही नाराज करत नाही. दादाची कामं अगदी अतिशय छान आहेत. दादा रोडचे कामं, लाईटिंगचे कामं, नळाचे पाण्याचे कामं अगदी छान करतो. दादा म्हणजे दादाच आहे आणि येणार येणार येणार, दादाच येणार, दादाशिवाय आहेच नाही.
प्रशांत जगताप यांचा हा एक मोठा उत्साह या ठिकाणी प्रचारामध्ये दिसून येतोय आणि सर्वत्र महिला कार्यकर्ता सुद्धा त्यांच्या प्रचारासोबत उतरत आहेत. कॅमेरामन सागर सोबत रोहन गवळी, पुणे मेट्रो, वानवडी.